नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिलेलं घेतलेलं एक वेळ विसरता येतं, पण मनाला लागलेले शब्द माणूस कधीच विसरत नाही. वयाने कोणी कितीही लहान मोठा असू देत, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह आणि आदर असतो. चालताना ठेच लागली तर नेहमी दगडाला दोष द्यायचा नसतो. कधीकधी आपणच आपला पाय चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो. तुमच्या मनाला पटेल तसं वागा, पण तुमच्यामुळे कोणाचं मन दुखावेल असं कधीच वागू नका. कारण मनाचे भाव दिसून येत नाहीत, पण वेदना खूप होतात. क्रियेला प्रतिक्रिया देण्यापेक्षा साधेला प्रतिसाद देणं ही माणुसकीची खरी गरज आहे. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. तेव्हा कोणाच्या भावना दुखावू नका. शांततेनं सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने होतात. जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होते असं सायन्स म्हणतं, पण जिभेनं झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असा अनुभव म्हणतो. तेव्हा बोलताना, समोरच्या व्यक्तीशी संवाद साधताना आपली जीभ घसरू देऊ नका. आयुष्यात आपल्याला जर स्वतःचं अस्तित्व तयार करायचं असेल तर जरा अपमान सहन करावा लागेल, थोडं अपयश पचवावं लागेल, काही प्रमाणात लोकांचे टोमणेसुद्धा ऐकावे लागतील, तरच आपल्याला यशस्वी होण्याची जिद्द निर्माण होईल आणि स्वतःवरचा आत्मविश्वास पण वाढेल. म्हणून जे काही आपल्यासोबत वाईट घडतं ते होणं आपल्यासाठी खूप गरजेचं असतं, कारण ते स्वतःला सांगायला पुरेसे असतं की आयुष्य नावाची स्पर्धा अजून संपलेली नाही, कारण मी अजून हरलेलो नाही. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. आयुष्यात जेव्हा वादळ येतं तेव्हा मातीत पाय घट्ट रुतून उभा राहायचं. प्रश्न वादळाचा नसतो, ते जेवढ्या वेगानं येतं तेवढ्याच वेगानं निघून जातं. आपण किती सावरलो आहे हे महत्त्वाचं असतं. तेव्हा येणाऱ्या वादळांना घाबरू नका. एवढे लहान बना की प्रत्येकजण तुमच्यासोबत बसू शकेल आणि इतके मोठे बना की जेव्हा तुम्ही उभे राहाल तेव्हा कोणीही बसलेला नसेल. कोण म्हणतं तुटलेल्या वस्तू काहीच कामाच्या नसतात किंवा त्रासदायक असतात. खरं तर काही गोष्टी तुटल्यानंतर अजून जास्त मजबूत आणि सुंदर होतात आधीपेक्षाही. जसं की ढग तुटले तर पाऊस येतो, माती तुटली तर जमीन तयार होते. जमिनीत टाकलेलं बियाणं जेव्हा तुटतं तेव्हा त्यापासून सुंदर पीक डो डोलावतं. पण माणूस तुटला तर आयुष्यात लागलेल्या ठेचा तो कधीच विसरत नाही. आपल्यानीच केलेला विश्वासघात, परिस्थितीचं वादळ यावं आणि सगळं कोलमडून पडावं, जळून राख व्हावं असा दिलेला नशिबाने दगा, तर कधी आपल्यानीच सोडलेला हातातला हात. हे सगळं अनुभवून माणूस जेव्हा तुटतो ना, तेव्हा तो आधीपेक्षा जास्त मजबूत होतो. आणि फक्त तोच मजबूत होत नाही, तर त्याचे विचार करण्याची पद्धत, स्वतःवर असलेला त्याचा आत्मविश्वास नव्या ताकदीने त्याला काम करण्यास तयार करतो आणि तो जिद्दीने पुढे सरसावत असतो. काहीतरी मिळवण्यासाठी तो नेहमी झटत असतो. तेव्हा माणसानं तुटणंही खूप गरजेचं आहे, तेव्हाच त्याला त्याची ताकद कळते आणि तो आधीपेक्षा दुपटीने काम करतो. फरक नाही पडत कोण सोबत आहे, फरक नाही पडत कोणी दगा दिला, मग फरक नाही पडत नशिबाने पुढं काय वाढून ठेवलंय, कारण तो सज्ज असतो आयुष्यात येणार प्रत्येक एक वादळ झेलण्यासाठी. त्यामुळे प्रत्येक तुटलेली गोष्ट ही व्यर्थ जात नाही, तर काही गोष्टी आधीपेक्षाही जास्त सुंदर आणि सुरेख बनतात आणि मजबूतही होतात. आयुष्यात कधी तुटल्यासारखं वाटलं, सगळं काही संपल्यासारखं वाटलं तर समजून जायचं नवीन काहीतरी तयार होणार आहे, जे नक्की मला आत्ताच्या मीपेक्षा चांगले घडवणार आहे आणि यावरती नेहमी विश्वास ठेवून पुढं जायला हवं. कधीतरी स्वतःलाही पारखता आलं पाहिजे. ज्या अपेक्षा दुसऱ्याकडून केल्या जातात त्या स्वतःला पूर्ण करता येतील का हेही पाहावं. सन्मान लक्षात ठेवला तर अहंकार वाढतो आणि सन्मान करणारा लक्षात ठेवला तर कृतज्ञता वाढते. लक्षात ठेवा, कठीण रस्तेच तुम्हाला नेहमी सुंदर ठिकाणी पोहोचवत असतात. तेव्हा कठीण परिस्थिती येणंही खूप गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला आपल्या क्षमता कळतात आणि आपण पुढं जाण्याचा नक्की प्रयत्न करत राहतो. कधी चांगल्या व्यक्तीची परीक्षा घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला बोलून दाखवत नाही, तर तुमच्या आनंदासाठी सर्व काही ते शांतपणे सहन करत असतात. आयुष्यात कोणाला किती वेळ द्यायचा हे वेळेवर कळलं की आयुष्यात बऱ्याच गोष्टीसाठी वेळ शिल्लक राहतो. नम्रतेने वागणाऱ्या माणसाला लोक कमजोर समजतात आणि उद्धटपणे वागणाऱ्या माणसाला हिंमतवान समजतात, कारण ही दुनिया आहे. तुम्ही कितीही चांगलं राहा, दोषही काढतेच. काही गोष्टी आयुष्यातून परिस्थितीनुसार दूर निघून जातात, मात्र कायमचं आपल्या मनात अमर असतातच त्या आठवणी. आपल्याला खूप काही शिकवून जातात. कोण आपलं हे पण आपण परकं कोण, मात्र हे सर्व समजायला स्वतःला अनुभव येणं खूप आवश्यक असतं. मात्र हे सर्व समजायला स्वतःला अनुभव येणं मात्र खूप आवश्यक असतं. आयुष्यात आपण अनेक नाती जोडत असतो. प्रत्येक नात्याचा काहीतरी अर्थ आहे. काही नाती तडजोड करत असतात. काही नाती स्वार्थासाठी, काही नाती स्नेहापोटी, तर काही नाती आपण केवळ पर्याय नसल्याने स्वीकारत असतो. आई हे एकमेव असं नातं आहे ज्यात ना तडजोड, ना स्वार्थ आणि ना हे नातं तात्पुरतं असतं. आई म्हणजे त्यागाची भावना, नात्यांचा ताजेपणा, मनातील मांगल्य आणि ओठांवरील हसू, डोळ्यांमधले आनंद अश्रू, देवाची छाया, आईची माया. या विश्वात सर्व मिळेल, पैशाने विकत घेता येईल, पण आईची माया कुठे पण मिळणार नाही. जसं म्हणतात की कोंबडा कितीही पाठीखाली झाकून ठेवला तरी तो आरवतोच आणि सूर्य कितीही झाकला तरी तो उगवतोच. तसंच रात्रीनंतर दिवस हा येतोच. रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठराखण मात्र काहीच कामाची नसते. स्वतःच्या विचारानुसार चालाल तर योग्य मार्गावर जाल आणि लोकांचा विचार करत बसाल तर रस्ता भटकाल. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. तेव्हा कोणाच्या भावनांचा खेळ करू नका किंवा त्याच्याशी खेळू नका, त्याला समजून घ्या. दिलेलं घेतलेलं एक वेळ विसरता येतं, पण मनाला लागलेले शब्द माणूस कधीच विसरत नाही. वयाने कोणी कितीही लहान मोठा असू देत, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह आणि आदर असतो. चालताना ठेच लागली तर नेहमी दगडाला दोष द्यायचा नसतो. कधी कधी आपणच आपला पाय चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो. तेव्हा काही गोष्टी आपल्याकडूनही चुकीच्या घडत असतात आणि हे स्वीकारायला हवं. काही वेळेस काही बोलण्यापेक्षा हिशोब जागेवरच करावा लागतो, नाहीतर त्या बोलण्याची मनात उधारी वाढायला लागते. त्या उधारीचा मनाला त्रास होऊ नये म्हणून रोखठोक वागा. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण आपण चलाखी करतो की इमानदारी हे आपल्यावर झालेल्या संस्कारावर अवलंबून असतं. पण लक्षात असू द्या की चालाखी ही फक्त चार दिवस टिकते आणि इमानदारी मात्र ही आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकते. हे मात्र लक्षात असायला हवं. तेव्हा इमानदारीने राहण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्या मनाला पटेल तसं वागा, पण तुमच्यामुळे कोणाचं मन दुखावेल असं कधी वागू नका. कारण मनाचे भाव दिसून येत नाहीत, पण वेदना खूप होतात. क्रियेला प्रतिक्रिया देण्यापेक्षा साधेला प्रतिसाद देणं ही माणुसकीची खरी गरज आहे. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. तेव्हा एकमेकांच्या भावनांचा आदर करून पुढे जाण्याचा नक्की प्रयत्न करा. कारण माणूस म्हणून जन्माला आला आहात तर एकमेकांना समजून घ्या, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सामील व्हा. बोलताना योग्य त्या शब्दामध्ये बोला, योग्य पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करा. जसं म्हणतात की जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होतं, पण जिभेने झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असं अनुभव म्हणतो.
हातोडी आणि छन्नीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला सुद्धा विशिष्ट आकार प्राप्त होत नाही, असंच माणसाचं सुद्धा आहे. भुकेलेला अन्न देणं आणि दुःखी माणसाला हसवणं हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे. जखमा वेगवेगळ्या असल्या तरी वेदना त्याच असतात. जगणं शिकावं लागत नाही, जगण्याकडे बघणं शिकता आलं पाहिजे. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. अफाट, अद्भुत आणि आनंददायी विश्वशक्तीसोबत स्वतःला जोडून घेणं आणि स्वतःचं मन, शरीराची कणकण प्रफुल्लित करून घेण्याची कृती म्हणजे ध्यान. काही ठिकाणी घेतलेला कमीपणा हा योग्य ठिकाणी मोठेपणा गाजवणारा असतो. तेव्हा योग्य ठिकाणी नक्कीच कमीपणा घेत चला, कारण तुम्ही कमीपणा घेतल्याने तुमची किंमत कमी होत नाही, तर उलट वाढत असते. जीवनात मित्र जरूर असावेत, पण ते चालणाऱ्याला पाडणारे नसावेत आणि पाडणाऱ्याला उठवून चालायला लावणारे असावेत. माणुसकीच्या खेळात त्याच माणसांच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांची मनं जपतो. दररोज होणारी सकाळ हा कधीही साधा दिवस नसतो. देवाने आपल्याला दिलेली एक नवीन संधी असते. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. शब्दांनाही स्वतःचं असं तापमान असतं. ते कोणत्या वेळी कसं वापरलं जातं यावरून कळतं की ते शब्द जळणार आहेत की थंडावा देणार आहेत. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात स्वतःला असं बनवा की लोक तुमच्याकडे एकमेव उपाय म्हणून पाहतील, पर्याय म्हणून नाही. तेव्हा चांगलं बनण्याचा नक्की प्रयत्न करा आणि चांगले विचार सोबत ठेवा. ज्याला दोन हाताची किंमत समजली तो नशिबाच्या पायावर कधीच लोटांगण घालत नाही. खोट्या मार्गाने जिंकण्यापेक्षा खऱ्या मार्गाने हरलेली केव्हाही चांगलं, कारण जे खऱ्या मार्गावर चालतात ते कायम रुबाबात असतात. एकटा माणूस कधीच एकटा नसतो, त्याच्यासोबत खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो, म्हणून तो एकटा चालत असतो आणि त्याने घेतलेला निर्णय हा योग्यच असतो. तेव्हा जीवनामध्ये येणाऱ्या संकटांना सामोरे जा आणि पुढे जाण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.